नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यातील पाठ क्रमांक बारावा विदर्भाचे नंदनवन या पाठाचा अभ्यास करणार आहोत. हा पाठ एक प्रवास वर्णनाचा पाठ आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पाठाचे लेखक शरदचंद्र टोंगो हे एक प्राध्यापक. जन्म त्यांचा एकोणावीसशे सोळा. हे यवतमाळ येथे अमोलकचंद महाविद्यालयात मराठीचे प्राध्यापक असून कादंबरीकार व कथाकार म्हणून मराठी वाचकांना परिचित आहेत. स्वीकार, प्रत्यय, चढ उतार या त्यांच्या कादंबऱ्या व इतरही अनेक पुस्तके प्रसिद्ध आहेत. एका थंड हवेच्या ठिकाणाचा परिचय तुम्हाला या पाठात होणार आहे. काश्मीर हे जसे भारताचे नंदनवन तसेच चिखलदरा हे विदर्भाचे नंदनवन. सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या या निसर्गरम्य स्थळांचा येथे परिचय तर करूनच घ्या, पण कधी संधी मिळाली तर ह्या सुंदर स्थळाला भेटही द्या. विद्यार्थी मित्रांनो, चला विदर्भाचे नंदनवन या प्रवासाचा आपण अभ्यास करू. अमरावती ते चिखलदरा हा फार तर शंभर किमीचा प्रवास आहे. वैशाख महिना असला तरी या चिखलदऱ्यात उन्हाचा त्रास मुळीच नाही. वर्षभराचा शीणभाग घालवून ताजे तवाने व्हावे म्हणून उन्हाळ्यात आपण या नंदनवनात येतो. नंदनवन? होय, सातपुडा पर्वताच्या कुशीत वसलेले चिखलदरा हे विदर्भाचे नंदनवन आहे. या चिखलदऱ्यात आता मनमुराद भटकूया. येथे आपण कितीही फिरलो तरी थकवा येत नाही. चला तर मग चिखलदरा हे नाव या गावाला कसे पडले माहीत आहे का तुम्हाला? हम्म, कौरव पांडवांची कथा तुम्हाला माहीतच आहे. पांडव द्यूतात सर्वस्व हरले. त्यासाठी त्यांना बारा महिन्याचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागला. त्यातही अट अशी होती की अज्ञातवासाच्या एका वर्षात पांडवांना कोणी ओळखले तर परत बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागणार होता. म्हणून पांडवांनी अज्ञातवासाचा हा काळ विराटनगरीत काढायचा निश्चय केला. ही विराटनगरी येथून सुमारे दहा किमी अंतरावर आहे. सातपुडाच्या या परिसरातील सर्वात उंच शिखराचे नाव वैराट. हे नाव विराट राजाच्या नावावरून पडले आहे. हा विराट नगरीचा राजा विराट हा एक भला मोठा मनुष्य.
विराटचा मेहुणा कीचक हा त्याचा सेनापती होता. तो अत्यंत दुष्ट होता. या परिसरात भीमाचे व त्याचे एकदा द्वंद्वयुद्ध झाले. त्यात कीचक मारला गेला. त्याचे प्रेत भीमाने एका दरीत फेकून दिले व आपले हात त्याने एका कुंडात धुतले. कीचकाला दरीत फेकून दिले म्हणून या स्थानाला पूर्वी कीचकदरा असे म्हण म्हणत, पण हल्ली त्याला चिखलदरा असे म्हणतात. भीमाने ज्या कुंडात हात धुतले ते कुंड भीमकुंड या नावाने आजही ओळखले जाते. येथे ऊन अजिबात जाणवत नाही. हवा कशी झुळझुळ वाहते. समुद्रसपाटीपासून हे स्थान सुमारे बाराशे मीटर उंचीवर आहे. नयनरम्य वनश्रीने नटलेल्या या ठिकाणी कितीतरी आजारी लोक हवापालट करण्यासाठी येऊन राहतात. वसंत ऋतूत तर चिखलदऱ्याची वनश्री पानफुलांनी कशी नटलेली असते पहा. साग, सालई, तिवस, चार या चार झाडांनी इवले घनदाट अरण्य कसे बहरून आलेले असते. रंगीबेरंगी फुलांनी डवरलेल्या रायमुनीचे घनदाट अरण्यही येथे आहे. याशिवाय येथे बचनागाची वने आहेत, बांबूची बेटे आहेत. हे पहा सुगंध उधळणारे तिरवाडीचे गवत. या गवतापासून सेसा नावाचे तेल काढतात. या रानात वाघ, चित्ते, रानडुकरे, रानम्हशी, हरणे, ससे इत्यादी प्राणी आढळतात. अरण्य घनदाट असूनही पक्षी मात्र फार कमी आढळून येतात. याला कारण येथे पडणारा मुसळधार पाऊस. रानात नाग, धामण, अजगर ही जनावरे तर दिसतातही. समोर किल्ला दिसतो ना, तो गाविलगडचा किल्ला. चिखलदऱ्याहून तो फारच तर दोन किमी अंतरावर आहे. हा किल्ला इसवी सन तेराशे पंचवीसच्या सुमारात बांधला असावा. तो पूर्वी गवळी राजांच्या ताब्यात होता म्हणून त्याला गवळीगड असे म्हणतात. यालाच आता गाविलगड असे म्हणतात. कविवर्य बी. यांनी या किल्ल्याविषयी कविता लिहिण्याची स्फूर्ती झाली. त्यांना गाविलगड ही कविता लिहायला त्यांनी घेतली होती, पण दुर्दैवाने त्यांची ही कविता अपूर्णच राहिली. चिखलदऱ्याची दोन मुख्य आकर्षणे म्हणजे एक गाविलगड आणि दुसरे कॉफीचे बगीचे. येथील सरकारी बगीच्यात काय नाही? आंबा, केळी, जाम, बकुळ, निलगिरी, अशोक, नारळ, बदाम, अक्रोड अशी नाना प्रकारची झाडे आहेत. पण येथील मुख्य उत्पन्न आहे ते कॉफी. चिखलदऱ्याच्या पोस्टापासून वैराटपर्यंत चालत जात असताना मोठी मौज वाटते. त्या रस्त्याने काही ठिकाणांवरून चिखलदऱ्याचे सृष्टीसौंदर्य पाहून आपण थक्कच होतो.
अशा ठिकाणांना पॉईंट म्हणतात. या रस्त्यावर भीमकुंड, देवी, मोझरी, हिरकेन, लॉक प्रॉस्पेक्ट इत्यादी महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. ही पहा, अवतीभोवती किती छोटी छोटी गावे आहेत. ही चिमणी चिमणी गावे कोरकूंची आहेत. जमिनीवरून हे लोक समोरासमोर वाघाची शिकार सहज करतात. माचणावरून वाघाची शिकार करणे हे कमीपणाचे समजतात. कोरकूंच्या भाषेला कोरकू हेच नाव आहे. कोरकू या शब्दाचा अर्थ माणसे असा होतो. कोरकूंच्या गावात एक पुजारीही असतो. त्याला बुमका असे म्हणतात. त्याच्या तंत्राने सारा गाव चालतो. या जमातीतील स्त्रियांना रुंद काठाचे लुगडे विशेष आवडते. पुरुषांना कोशा फेटा फार आवडतो. त्यावर ते फुलांचे तुरे खोपतात. सातपुड्याच्या कुशीत वसलेले या निसर्गरमणीय चिखलदऱ्याच्या परिसरातील माणसेही अशीच आहेत. कविवर्य वामन नारायण देशपांडे यांनी कोरकूंच्या जीवनावर कोरकू या नावाने अतिशय सुंदर काव्य लिहिलेले आहे. आता मात्र परतायला हवे हं. सायंकाळ केव्हा झाली हे आपल्या ध्यानातच आले नाही. आपल्या निवासस्थानी पोहोचेपर्यंत काळोख गच्चच भरेल, पण कोरकूंच्या झोपड्यात शेकोट्या पेटतील आणि त्यांचे नृत्यसंगीताने सारे वातावरण दुमदुमून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आवडले ना नंदनवन? किती सुंदर आणि रमणीय आहे. आपण नक्कीच याला भेट देऊ आणि इथला आनंद नक्कीच मिळवू. तोपर्यंत तुम्ही ह्या पाठाचं वाचन करा आणि विदर्भाच्या नंदनवनाचा प्रवास आपल्या स्वप्नात पहा. आपण ह्या प्रवासाचा आनंद मिळवला. चला विद्यार्थी मित्रांनो, या पाठाच्या आधारे आपण संवादातील प्रश्नांचा अभ्यास करू. आपण एकमेकांशी संवाद साधू, आपले विचार एकमेकांना सांगू.